आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळेच्या संदर्भात, शिक्षकांच्या संदर्भात आणि विद्यार्थ्यांच्याही संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. एक ते चारला पाचवा वर्ग जोडणे, पाच ते सातला आठवा वर्ग जोडणे आणि आठवीला नववी दहावीचा वर्ग जोडण्याच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय नेमका कोणते दिशानिर्देश देतो हे आपल्याला या शासन निर्णयातून समजणार आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांचे सक्षमीकरण व दर्जावाढ करण्याच्या अनुषंगाने हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या या शासन निर्णयामध्ये दर्जा वाढीच्या अनुषंगाने नेमक्या कोणत्या प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. प्रस्तुत संपूर्ण विषय ऐकल्यानंतर आपल्याला जर आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. या शासन निर्णयाचे अकरा महत्त्वाचे संदर्भ आहेत, ते यथावकाश आपण पाहू शकता. त्यानंतरची आहे ती महत्त्वाची प्रस्तावना. ही प्रस्तावना जी आहे ती वाचणं अत्यंत महत्त्वाचं आहे, परंतु आपल्या व्हिडिओची लांबी ही मोठी होऊ शकत असल्यामुळे आपण थोडक्यामध्येच आज शासन निर्णय समजून घेणार आहोत. अर्थात प्रस्तावनेसह सतरा पानाचा संपूर्ण शासन निर्णय जर आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या साहाय्याने आपण तो पाहू शकता. आता आपण वळूया तो दर्जा वाढीच्या अनुषंगानं, अर्थात पाचवा वर्ग, आठवा वर्ग आणि नववी दहावीच्या संदर्भात शासनाचा निर्णय काय आहे ते. प्रस्तावनेत नमूद वस्तुस्थिती विचारात घेता वाचा येथील क्रमांक आठ अर्थात संदर्भ आठ वरील शासन निर्णय दिनांक एकोणवीस नऊ दोन हजार एकोणवीस अधिक्रमित करण्यात येत आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ व राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीच्या शाळांना इयत्ता पाचवीचा वर्ग व आवश्यकता असल्यास उच्च प्राथमिक व माध्यमिक वर्ग जोडण्यास तसेच इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीच्या शाळांना इयत्ता आठवीचा वर्ग व आवश्यक असल्यास माध्यमिकचे वर्ग जोडण्यास पुढीलप्रमाणे कार्यपद्धती विहित करण्यात येत आहे. उच्च प्राथमिक आणि माध्यमिकचे वर्ग जोडण्यासाठी कोणत्या प्रकारची कार्यपद्धती ही निश्चित करण्यात आलेली आहे त्याचा विचार हा आपल्याला प्रामुख्याने या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयामध्ये दिसणार आहे.
तर आता जाणून घेऊया की ती महत्त्वाची कार्यपद्धती काय आहे. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील सर्व बालकांना वयवर्ष अठरा पर्यंत त्यांच्या इयत्ता बारावी पर्यंतचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी शासन व स्थानिक प्राधिकरण संयुक्तपणे जबाबदारी पार पाडतील. संयुक्त राष्ट्र यांनी विहित केलेल्या शिक्षणाशी संबंधित शाश्वत विकासाची ध्येय सन दोन हजार तीस पर्यंत साध्य करण्यासाठी व विद्यार्थ्यांच्या शिक्षणात वयाच्या अठरा वर्षापर्यंत कुठेही खंड पडू नये म्हणून राज्यातील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांची संरचना ही इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी अथवा इयत्ता पहिली ते इयत्ता आठवी अथवा इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी, इयत्ता बारावी यापैकी एक अशी संरचना असणे आवश्यक आहे. संयुक्त राष्ट्रसंघाचे जे शाश्वत विकासाचे ध्येय आहे, ज्याला एस डी जी म्हटलं जाते, ते दोन हजार तीस पर्यंत साध्य करण्यासाठी अशा प्रकारची एक संरचना ही अपेक्षित आहे. ज्या ठिकाणी पहिली ते चौथी आहे तिथे पहिली ते पाचवी होईल, जिथे पहिली ते सातवी आहे तिथे पहिली ते आठवी होईल, जिथे पहिली ते आठवी आहे तिथे नववी दहावी सुद्धा विचार होऊ शकतो. अशा प्रकारची संरचना याच्यामध्ये दु-, दुसऱ्या मुद्द्यात दिसते आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला अनुसरून काय आहे ते पहा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार प्राथमिक शाळांमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणाची सोय उपलब्ध असणे गरजेचे आहे. सद्यस्थितीत राज्यातील बहुतांश जिल्हा परिषद शाळांना अंगणवाड्या संलग्न असून त्याद्वारे पूर्व प्राथमिक शिक्षण देण्यात येत आहे. शाळेशी संलग्न नसणाऱ्या ठिकाणीही पूर्व प्राथमिक शिक्षणाची सोय उपलब्ध करून देण्याची उचित कार्यवाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या स्तरावरून करणे आवश्यक आहे. त्यामुळे परिशिष्ट अ ते परिशिष्ट ड येथे नमूद जिल्हानिहाय मंजूर पायाभूत पदांच्या मर्यादेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इयत्ता पहिली ते चौथीच्या शाळांना इयत्ता पाचवीचा वर्ग व आवश्यकता असल्यास उच्च प्राथमिक व माध्यमिक वर्ग जोडण्यास, तसेच इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीच्या शाळांना इयत्ता आठवीचा वर्ग व आवश्यकता असल्यास माध्यमिकचे वर्ग जोडण्यास मान्यता प्रदान करण्यास सक्षम प्राधिकारी म्हणून संबंधित जिल्ह्याचे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, माननीय आयुक्त महानगरपालिका यांना घोषित करण्यात येत आहे. केंद्र शाळा, आदर्श शाळा व पी एम श्री शाळा तसेच ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये प्राथमिक स्तरावर प्रत्येक वर्गात तीस व उच्च प्राथमिक स्तरावर प्रत्येक वर्गात पस्तीस व त्यापेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास त्यांना प्राधान्याने इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीच्या शाळांना इयत्ता पाचवीचा वर्ग व आवश्यकता असल्यास उच्च प्राथमिक व माध्यमिक वर्ग जोडण्यास, तसेच इयत्ता पहिली ते इयत्ता सातवीच्या शाळांना इयत्ता आठवीचा वर्ग व आवश्यकता असल्यास माध्यमिकचे वर्ग जोडण्यात यावेत. स्पष्टपणे या ठिकाणी लिहिलेलं आहे, ते आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
जिल्हा परिषद व नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, कटक मंडळे या स्तरावर प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांची मंजूर पदे जिल्हानिहाय व नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, कटक मंडळे निहाय निश्चित करण्यात आलेली आहे. त्या पदांच्या मर्यादेमध्ये परिच्छेद क्रमांक चार येथे नमूद वर्ग जोडल्यामुळे एकूण जिल्हा परिषद व नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, कटक मंडळे अंतर्गत आवश्यक होणारी पदे जिल्हा परिषद व नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, कटक मंडळे निहाय निश्चित करण्यात आलेल्या मंजूर पायाभूत पदांच्या मर्यादित आवश्यकतेनुसार वापरण्याचे अधिकार संबंधित जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व संबंधित नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळ यांचे माननीय मुख्याधिकारी अथवा कमांडिंग ऑफिसर यांच्यामार्फत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्ह्यातील महानगरपालिकांबाबत हे अधिकार संबंधित महानगरपालिका माननीय आयुक्तांना प्रदान करण्यात येत आहेत. जिल्हानिहाय प्राथमिक शाळातील पायु पायाभूत पदांची संख्या परिशिष्ट अ मध्ये, जिल्हानिहाय माध्यमिक शाळातील पायाभूत पदांची संख्या परिशिष्ट ब मध्ये व नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका, कटक मंडळे निहाय प्राथमिक शाळातील पायाभूत पदांची संख्या परिशिष्ट क मध्ये व नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका, कटक मंडळे निहाय माध्यमिक शाळातील पायाभूत पदांची संख्या परिशिष्ट ड मध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहे. अर्थात हा शासन निर्णय जिथे थांबतो त्याच्यानंतर परिशिष्ट अ ते परिशिष्ट ड याच्यामध्ये विविध प्रकारची संख्या जी आहे ती आपल्याला प्राथमिक आणि माध्यमिक या दोन स्वरूपात दिसणार आहे. प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी वर्ग जोडताना शिक्षकांची अतिरिक्त पदे लागत असल्यास सोबतच्या परिशिष्ट अ ते ड मध्ये दर्शविण्यात आलेल्या मंजूर पायाभूत पदांच्या मर्यादेत प्राथमिकमधून माध्यमिक व माध्यमिकमधून प्राथमिकमध्ये वर्ग करण्याचे अधिकार परिच्छेद क्रमांक चार मध्ये नमूद सक्षम प्राधिकाऱ्यांना प्रदान करण्यात येत आहे. हा आठवा मुद्दा शिक्षकांनी लक्षात घेण्यासारखा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांना इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीच्या शाळेस इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवीचे, इयत्ता आठवी ते इयत्ता दहावीचे वर्ग जोडल्याने त्या वर्गांना शिकवण्यासाठी विषयनिहाय शिक्षक लागतील. या शिक्षकांची उपलब्धता ही सद्यस्थितीत कार्यरत असणाऱ्या व त्या वर्गासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या शिक्षकांमधून समायोजनाद्वारे उपलब्ध करून घेण्याचे अधिकार परिच्छेद क्रमांक चार येथे नमूद संबंधित सक्षम प्राधिकाऱ्यांना राहतील. सदर वर्गासाठी शक्यतो समायोजनाद्वारे शिक्षक उपलब्ध करून घ्यावेत. सदर समायोजन करताना विहित कार्यपद्धतीचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे.
कार्यरत शिक्षकांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार सदर शिक्षक वर्ग करत असताना प्राथमिक माध्यमिक प्रवर्गातील शिक्षकांच्या वेतनास संरक्षण देऊन पायाभूत रिक्त पदांच्या मर्यादेत सदर वर्ग जोडण्यास मान्यता देण्यात यावी. सदर वर्ग जोडताना प्राथमिकमधून माध्यमिक व माध्यमिकमधून प्राथमिकमध्ये पायाभूत पदे वर्ग करण्याची आवश्यकता असल्यास अशा पदांना वेतन अदा करण्यामधील वित्तीय बाबींकरिता सविस्तर प्रस्ताव विहित पद्धतीने शासनास सादर करावा. कोणत्याही परिस्थितीत पायाभूत पदांच्या मंजूर संख्येपेक्षा जास्तीची पदे मंजूर केली जाणार नाहीत याची संबंधित सक्षम प्राधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये भविष्यात वरीलप्रमाणे वर्ग जोडणी किंवा माध्यमिकचे नव्याने वर्ग जोडणी सुरू केल्याने विद्यार्थ्यांच्या पटसंख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा ठिकाणी पायाभूत भौतिक व शैक्षणिक सुविधा निर्माण करण्यासाठी लागणारा निधी समग्र शिक्षा, स्टार्स प्रकल्प, पीएम श्री यो शाळा, आदर्श शाळा, जिल्हा परिषद सेस फंड, जिल्हा नियोजन समितीकडून उपलब्ध होणारा निधी, जिल्हा खनिज निधी, पंधरावा वित्त आयोग, आमदार खासदार निधी, सी एस आर फंड, देवस्थानांकडून निधी, उदाहरणार्थ शिर्डी शिर्डीचे देवस्थान, सिद्धिविनायक देवस्थान, रोजगार हमी योजना व या व्यतिरिक्त अन्य विभागांच्या योजनांचा वापर करून समन्वयाने निधी उपलब्ध करून घेता येईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना वरीलप्रमाणे वर्ग जोडताना बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ व महाराष्ट्र बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरा मधील निकष व तरतुदीचे पालन करावे. अशा प्रकारचा महाराष्ट्र शासनाचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तो W W dot Maharashtra dot G O V dot या संकेतस्थळावर सांकेतांकाच्या सहाय्यानं आपल्याला पाहता येईल. तो क्रमांक आपल्याला हा स्क्रीनवर दिसतो आहे. या संपूर्ण शासन निर्णयामध्ये पान क्रमांक आठ नंतर आपल्याला दिसते ते परिशिष्ट अ. परिशिष्ट अ मध्ये जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा वाईज पायाभूत पदांची माहिती दिलेली आहे. पायाभूत पद ही महत्त्वाची असतात, ती चौतीस जिल्हा परिषदांची आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. त्यानंतरचा परिशिष्ट ब हा माध्यमिक संदर्भात जिल्हा परिषदांचे पायाभूत पदे दाखवणारा आहे. त्यानंतर येतो परिशिष्ट क. याच्यामध्ये महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, कटक मंडळ यांची प्राथमिक संदर्भातली माहिती दिलेली आहे आणि या ठिकाणी आपल्याला प्राथमिक शिक्षक पायाभूत संख्या आणि प्राथमिक शिक्षकांची संच मान्यतेनुसार मान्य पदसंख्या हे दोन्हीही या ठिकाणी प्रामुख्यानं दिसत आहे. त्याच्यानंतरचा जो भाग येतो तो माध्यमिकच्या संदर्भातला आहे. अर्थात पायाभूतची एकूण पदं किती आहेत आणि त्याच्यानंतरचे संच मान्यतेतली पदं किती आहे तेही आपल्याला या ठिकाणी प्रामुख्यानं दिसतील.
महानगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, कटक मंडळ यांची पायाभूत पदं माध्यमिक संदर्भातली ही आपल्याला या स्क्रीनवर दिसत आहे. असा सतरा पानाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार एक ते चारला आता पाचवा वर्ग जोडला जाईल. त्यासोबत सातवीपर्यंत शाळा असणाऱ्यांना आठवा वर्ग जोडला जाईल. यासोबतच नववी, दहावी आणि अकरावी, बारावीचा विचारही या शासन निर्णयात प्रामुख्यानं दिसतो आहे. ही संपूर्ण जी माहिती आहे ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा संदर्भातल्या आहेत. अर्थात जिल्हा परिषदेच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळा, नगर परिषदेच्या शाळा, नगरपालिकेच्या शाळा आणि कटक मंडळांच्या शाळा अशा विविध शाळांच्या संदर्भात त्यांची पायाभूत पदं किती आहे आणि त्याच्यासोबतच संच मान्यतेमध्ये त्यांना किती पदं मिळालेली आहे, या सर्व माध्यमातून महत्त्वाची माहिती ही आपल्या ठिकाणी प्रस्तुत झालेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला नेमकं काय वाटतंय ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण शासन निर्णय ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.